नाशिक जिल्ह्यातील महत्वाचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनमाड शहरातील विविध भागांमध्ये दोन दिवसात सहा दुचाकी पेटवण्यात आल्याची घटना समोर आली आहे घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी मनमाड पोलिसांनी एका तरुणाला अटक देखील केली आहे सद्दरील घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या दोन दिवसांमध्ये शहरातील विवेकानंद नगर विविध भागात दारूच्या नशेमध्ये एका तरुणाने घराबाहेर उभ्या केलेल्या सहा मोटरसायकली पेटवून दिल्याने शहरात असताना मनमाड पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तपासाची फिरवले व अवघ्या काही सागर नामक तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सद्दरील दुचाकी पेटवल्याची कबुली त्याने दिली सागर शक्ताप या तरुणावरती मनमाड पोलीस स्थानकात विविध कलमन्वय गुन्हा दाखल करून मनमाड न्यायालयात हजर केले असता पाच दिवसाची कोठडी मनमाड न्यायालयाने सुनवली आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय कर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहेत शहरामध्ये दुचाकी जाळण्याचा प्रकार घडला काय संदर्भ आहे आणि काय घटना आहे सर एका दारू पिलेल्या माणसाने दारूच्या नशेमध्ये किंवा कुठल्यातरी तरी पदार्थाचं सेवन करून त्यांनी ते कृत्य केलेलं आहे तीन आणि चार तारखेच्या रात्रीसुद्धा त्यांनी चार मोटरसायकलचं हे केलेलं आहे चार तारखेच्या रात्री आणि पाच तारखेच्या रात्री पुन्हा दोन मोटरसायकल त्यांनी कशाच्या त्या साह्याने मोटरसायकल आग लावून त्यांनी मोटरसायकल जाळण्याचा जा प्रकार केलेला आहे आरोपीला पकडण्यात आलेलं आहे त्याचे आज मान्य न्यायालयात हजर केलं असता त्याला पाच दिवसाची पोलीस रिमांड कस्टडी मिळालेली आहे त्याच्यामुळे नेमकं त्यांनी काय वापर केला होता पेटवण्यासाठी कोणता ज्वलनशील पदार्थ होता आणखीन कोण साथीदार आहे का की नेमकं कोणत्या कारणाने केलं होतं की नशेत त्यांनी केलेलं आहे तर अशा प्रकारे त्याबाबत सविस्तर तपास करून विरोधात मान्य न्यायालयात तपास आणखी पुरावेशी चार्जशीट सादर करण्यात येईल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनल मनमाड